राष्ट्रीय हातमाग दिन सर्वत्र उत्साहात साजरा होत असून यावेळी येवल्यात शहरात प्रथमच हातमागाची पालखी मिरवणूक शहरातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली. येवला शहरातील पैठणीच्या जगप्रसिद्ध असून पैठणी व्यवसाय ज्या हातमागावर पैठणी साडीचं विणकाम करून साडी तयार केली जाते, त्याच हातमागाची पालखी मिरवणूक येवला शहरातील विणकर बांधवांच्या वतीने काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने येवला शहरातील विणकर बांधव उत्साहात उपस्थित होते, उत्सवाला उपस्थित होते.
आज वस्त्रनगरी येवले शहरामध्ये 10वा राष्ट्रीय हातमाग दिवस दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. दिल्ली येथे केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री माननीय गिरिराज सिंहजी यांनी विणकरांना संबोधित केलेलं आहे. आम्ही येवल्यामध्ये लाईव्ह प्रक्षेपणाद्वारे त्यांचा कार्यक्रम देखील इथं आयोजित केलेला होता. त्याचप्रमाणे येवला शहरातून पालखीमध्ये हातमागाची प्रतिकृती ठेवून आम्ही पालखीचं आयोजन केलेलं होतं. त्या पालखीचं विणकरांनी आपल्या घरासमोर सडा रांगोळी करून अत्यंत उत्साहात स्वागत देखील केलेलं आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण शहरामध्ये आम्ही चित्ररथाद्वारे हातमागाचं लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन देखील केलेलं आहे. अत्यंत उत्साहात संपूर्ण वस्त्रनगरीमध्ये हा राष्ट्रीय हातमाग दिवस साजरा झालेला आहे. या रथाची, या चित्ररथाची मिरवणुकीची सांगता आम्ही महाप्रसादाने या येवले शहरामध्ये केलेली आहे.